Brought to you by Skill Fantasy.
यहाँ है fair play assurance, quick game access और easy transaction, hundred percent secured और instant one click withdrawals. Download करना तो बनता है.
एकनाथ शिंदेंचा संताप होऊ शकतो. devendra fadnavis हा संताप दाखवणार नाहीत, पण आतून त्यांचं पोटात ढवळाढवळ सुरू होऊ शकते.
नाही, पण
सगळ्यांना ओळखतो. आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन, हे आम्हालाही माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं की राजसाहेबांशी आम्ही ठाकरेंशी बोलत नाही का?
प्रश्न विचारला जातो, ते कॅफेत जाणार का हा प्रश्न.
का नाही जाणार? एक लक्षात घ्या, राज ठाकरेंचे आणि आमचे संबंध का आता जे आहेत का, दोन भाऊच आहेत. बघा, उद्धवजी आणि raj thackeray हे भाऊच आहेत ना. कौटुंबिक कार्यक्रमांना एकत्र येतात, भेटतात, बसतात, बोलतात. पाहिलंय ना आपण. ते तुम्हाला नको आहे का? तुम्हाला का अडचण आहे का? तुमच्या टी आर पी कमी होणार आहे का त्याच्यामुळे? नाही ना. माझं तर म्हणजे माझ्या आयुष्याचे उमेद उमेदीचे वर्ष त्यांच्याबरोबर गेलेले आहे. हे का आम्ही विसरू शकतो? ते विसरू शकणार नाही.
ठाकरे बंधू एकत्र येणार या प्रश्नावर एकनाथ शिंदे मात्र संतापले.
भाजप नेत्यांची
बघा, एकनाथ शिंदेंचा संताप होऊ शकतो. devendra fadnavis हा संताप दाखवणार नाहीत, पण आतून त्यांचं पोटात ढवळाढवळ सुरू होऊ शकते.
नाही, पण त्यांनी जर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद आहे.
भाजपचा आनंद हा किती खोटा असतोय आम्हाला माहिती आहे. ते आनंद पोटात माझ्या मावेना हे असं त्यांचं जरी असलं तरी त्यांच्या मी ओळखतो सगळ्यांना, सगळ्यांना ओळखतो. आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन, हे आम्हालाही माहिती आहे. हे आम्हाला माहिती आहे ना. त्याच्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे हे फक्त याच्यामध्ये तिसरा कोणी नाही, हे फक्त उद्धव साहेब आणि राज साहेबच घेऊ शकतात. हे दोनच नेते दोन भाऊ घेऊ शकतात. त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही.